बातमीपत्रात आता पाहूयात गल्लीपासून ते दिल्लीपर्यंतच्या ताज्या घडामोडींचा धावता आढावा. विधानसभा निवडणुकीत गेम चेंजर ठरलेली लाडकी बहीण योजनेच्या अर्जाची पुन्हा उलट तपासणी करण्याचा निर्णय शासनानं घेतल्याची माहिती आहे. खोट्या दाव्यांच्या पडताळणीसाठी अर्जदारांनी दाखल केलेल्या कागदपत्रांची पडताळणी केली जाण्याची शक्यता आहे. या उलट तपासणीअंती पात्र लाभार्थी महिलांच्या कागदपत्रांमध्ये काही त्रुटी आढळल्या तर त्यांना या योजनेपासून मुकावं लागेल. मिळालेल्या माहितीनुसार या प्रक्रियेत राज्य आणि स्थानिक सरकारी अधिकारी, समाज कल्याण संघासह अनेक विभागांचा समावेश असणार आहे. विधानसभा निवडणुकीत लाडकी बहीण योजनेची रक्कम पंधराशे वरून एकवीसशे रुपये केली जाईल असं आश्वासन महायुतीनं केलं होतं. आता हे आश्वासन पूर्ण करणार असल्याचं महायुतीच्या नेत्यांकडून सांगण्यात आलंय. दरम्यान आतापर्यंत दोन कोटींहून अधिक महिलांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळालाय. महाराष्ट्रात नवं सरकार स्थापन झाल्यानंतर राज्यभरातील मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र आणि लाभार्थी महिलांसाठी एक तपासणी प्रक्रिया सुरू करण्याच्या तयारीत आहे. सरकार आता केवळ पात्र महिलांपर्यंतच मदत पोहोचतीये ना याबाबत खात्री करण्यावर भर देणार आहे. आर्थिक सहाय्य वितरणात पारदर्शकता येण्यासाठी ही प्रक्रिया केली जाणार असल्याचं सांगण्यात येत आहे. या प्रक्रियेद्वारे खोटे दावे करणाऱ्या किंवा फसवणूक करणाऱ्यांची ओळख पटवण्यासाठी अधिकृत रेकॉर्डसह सबमिट केलेल्या कागदपत्रांची उलट तपासणी होईल. हे लाभार्थी ठरतील अपात्र निवृत्तीवेतन प्राप्त करणाऱ्या किंवा चारचाकी वाहनधारक अर्जदारांना अतिरिक्त छाननीला सामोरं जावं लागेल. ज्या महिलांच्या नावावर पाच एकरांपेक्षा जास्त जमीन आहे अशा महिला या योजनेसाठी अपात्र असतील. एका कुटुंबातील फक्त दोन महिलांना या योजनेचा लाभ दिला जाईल. भाजप विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी देवेंद्र फडणवीस यांची निवड झाल्यामुळं तेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री होतील हे आता स्पष्ट झालंय. त्यांच्या निवडीमुळे भाजपच्या पक्ष संघटनेत उत्साह संचारलाय. भाजप नेत्या पंकजा मुंडे यांनी फडणवीसांच्या निवडीवर आनंद व्यक्त करत आता आपला मूड चांगला असल्याचं स्पष्ट केलंय. तर प्रसाद लाड यांनी दोन हजार एकोणीस मध्ये गद्दारी करणाऱ्यांना गाडून जनतेनं आम्हाला शंभर टक्के जनादेश दिल्याचा दावा केलाय. भाजप विधिमंडळ पक्षाची बुधवारी सकाळी विधानभवनात बैठक झाली. त्यात देवेंद्र फडणवीस यांची एकमुखानं पक्षनेतेपदी निवड करण्यात आली. त्यानंतर पत्रकारांशी संवाद साधताना पंकजा मुंडे यांनी फडणवीस यांच्या निवडीवर आनंद व्यक्त केला.
फडणवीस यांची भारतीय जनता पार्टीच्या विधिमंडळाच्या नेतेपदी निवड झाली, एकमताने निवड झाली. आम्ही स्वतः सुधीर मुनगंटीवार, चंद्रकांत दादा पाटील, आशिष शेलार, मी स्वतः आम्ही अनुमोदन दिलं, अनेक आमदारांनी समर्थन केलं आणि त्याबद्दल मी त्यांच्या मनापासून खूप खूप अभिनंदन करते आणि त्यांना शुभेच्छा देते की महाराष्ट्राची धुरा सांभाळण्यासाठी लोकांनी जो विश्वास दाखवला, ऐतिहासिक विजय आम्हाला दिलेला आहे, त्या विजयाला लोकांच्या अपेक्षा पूर्ण करण्यासाठी त्यांचं नेतृत्व सार्थ ठरो हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करते आणि त्यांनाही शुभेच्छा देते.
उत्तर प्रदेशातील संभलमध्ये बुधवारी झालेल्या हिंसाचारानंतर पीडितांच्या कुटुंबियांना भेटण्यासाठी गेलेल्या राहुल आणि प्रियांका गांधी यांना पोलिसांनी गाझीपूर सीमेवर रोखलं. संतप्त काँग्रेस कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली. राहुल यांनी अधिकाऱ्यांशी चर्चा केली. म्हणाले, मी पोलिसांच्या वाहनात एकटा जायला तयार आहे, मात्र अधिकाऱ्यांना ते मान्य नव्हतं. राहुल प्रियांका गाझीपूर सीमेवर दोन तास थांबले, पण अधिकाऱ्यांनी त्यांना पुढे जाऊ दिलं नाही. हातात संविधान घेऊन राहुल गांधी कारमध्ये चढले, माध्यमांना संबोधित केलं. त्यानंतर राहुल प्रियांका दिल्लीला परतले. ते म्हणाले, आता आपण सहा डिसेंबरला परत येऊ. गाझीपूर सीमेवर पोलिसांच्या तपासणीमुळे पाच किलोमीटर लांब वाहतूक कोंडी झाली होती. ज्यामध्ये अडकलेल्या लोकांची काँग्रेस कार्यकर्त्यांशी झटापट झाली. यानंतर लोकांनी काँग्रेस कार्यकर्त्यांना मारहाण केली. संभल येथील न्यायालयाच्या आदेशानुसार चोवीस नोव्हेंबर रोजी जामा मशिदीचे सर्वेक्षण करण्यात आलं होतं. यावेळी हिंसाचार उसळला, ज्यात गोळी लागल्यानं चार तरुणांचा मृत्यू झाला. यापूर्वी शनिवारी सपाच्या शिष्टमंडळानं तर रविवारी काँग्रेसच्या शिष्टमंडळानंही सावध राहण्याची घोषणा केली होती. मात्र पोलिसांनी ठिकठिकाणी नाकाबंदी करून कुणालाही जाऊ दिलं नाही. राहुल गांधी म्हणाले, आम्ही संभलला जाण्याचा प्रयत्न करत आहोत, पण पोलीस परवानगी देत नाहीत. विरोधी पक्षनेता म्हणून तिथं जाणं हा माझा अधिकार आहे, तरीही ते मला रोखत आहेत. मी म्हणालो की मी एकटा जायला तयार आहे, मी पोलिसांसोबत जायला तयार आहे, पण त्यांनी हेही मान्य केलं नाही. आता काही दिवसात आम्ही परत आलो तर ते आम्हाला सोडून देतील असं सांगत आहेत. हे विरोधी पक्षनेत्याच्या अधिकाराविरुद्ध आहे, त्यांनी मला जाऊ द्यावं. महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री म्हणून भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा झाली आहे. त्यानंतर आता विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे कनिष्ठ म्हणून काम करणार काय असा प्रश्न उपस्थित होतोय. काही वृत्तांमध्ये शिंदे उपमुख्यमंत्री म्हणून फडणवीस यांच्या नेतृत्वात काम करण्यास तयार असल्याचा दावा करण्यात आलाय, पण अद्याप त्याची पुष्टी झाली नाही. त्यातच शिवसेना आमदार उदय सामंत यांनी शिंदे यांना उपमुख्यमंत्री होण्याचं साकडं घातल्यामुळे याविषयी अधिकच साशंकता निर्माण झाली आहे. देवेंद्र फडणवीस यांची बुधवारी भाजप विधिमंडळ पक्षाच्या नेतेपदी निवड झाली, त्यामुळे तेच महाराष्ट्राचे नवे मुख्यमंत्री असतील हे आता स्पष्ट झालंय. पण आता विद्यमान मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची पुढील भूमिका काय असणार, ते देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वात उपमुख्यमंत्री म्हणून नव्या सरकारमध्ये सक्रिय राहणार का, असे विविध प्रश्न उपस्थित होत आहेत. या पार्श्वभूमीवर उदय सामंत यांनी एकनाथ शिंदे यांना उपमुख्यमंत्री म्हणून नव्या सरकारमध्ये सक्रिय राहण्याचं आवाहन केलंय. उदय सामंत म्हणाले, काल आम्ही एकनाथ शिंदे यांची भेट घेतली, त्यानंतर आम्ही देवेंद्र फडणवीस यांनाही भेटलो, त्यानंतर गिरीश महाजन यांनी एकनाथ शिंदे यांच्याशी संवाद साधला. अखेर देवेंद्र फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यातही चर्चा झाली. आता आम्हा सर्वांची इच्छा आहे की एकनाथ शिंदे यांनी आमचं सरकारमध्ये नेतृत्व करावं, शिंदे यांनी उपमुख्यमंत्री पदाची शपथ घ्यावी, ही आमची स्पष्ट भूमिका आहे. शिवसैनिक म्हणून आम्हाला आमची भूमिका आमच्या नेत्यापुढे मांडण्याचा पूर्ण अधिकार आहे. एकनाथ शिंदे नव्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री पदाची शपथ घेतील याची आम्हाला खात्री आहे. आम्ही महाराष्ट्राच्या हितासाठी हा आग्रह केलाय. शिंदे यांनी यापूर्वीच मी पक्षप्रमुख म्हणून महाराष्ट्रात संघटनेचं काम करेन असं सांगितलंय, पण आम्हाला फक्त तेवढंच नको आहे, त्यांनी प्रशासनात यावं, त्यांच्या नेतृत्वात ज्या योजना राबवण्यात येत आहेत त्या पूर्ण कराव्यात, त्यांच्यामुळे सरकार येण्यास ताकद मिळाली आहे.
महाराष्ट्रातील नवीन मुख्यमंत्र्यांचा शपथविधी सोहळा पाच डिसेंबरला होणार आहे. देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री होणार हे निश्चित झालंय. शपथविधीपूर्वी फडणवीस यांनी महाकाल मंदिराच्या पुजाऱ्याला निमंत्रण देत भस्म आणि प्रसाद घेऊन बोलवलंय. पंडित आशिष पुजारी यांनी सांगितलं की फडणवीस यांनी स्वतः फोन करून शपथविधीसाठी आमंत्रित केलंय. त्यांच्या मुंबईला ये जा करण्यासाठी विमान तिकीट, निवास आणि वाहनांची व्यवस्थाही करण्यात आली आहे. आज संध्याकाळी शपथविधी सोहळ्यासाठी रवाना होणार असल्याचं आशिष पुजारी यांनी सांगितलं. सोबत महाकाल प्रसाद, दुपट्टा आणि रुद्राक्ष जपमाळ घेतली आहे. फडणवीस महाकालाचे आशीर्वाद घेण्यासाठी उज्जैनला आले होते. फडणवीस हे भगवान महाकालचे निस्सीम भक्त आहेत. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाल्यानंतरही ते पहिल्यांदाच महाकालाचे आशीर्वाद घेण्यासाठी उज्जैनला आले होते. त्यानंतर ते सतत इथे येऊन पूजा करतायत. आशिष पुजारी म्हणाले, देवेंद्र फडणवीस यांच्या ठिकाणाहून निमंत्रण आलंय. त्यांनी महाकालाचं भस्म आणि प्रसाद आणण्यास सांगितलंय. मी आज संध्याकाळी इथून निघणार आहे. उद्या शपथविधी होणार आहे. मी उद्या संध्याकाळी किंवा परवा परत येईन. ही निवडणूक ही विधानसभेची नेहमीसारखी निवडणूक नसून खास निवडणूक होती. जनतेनं हरियाणा आणि आता महाराष्ट्रात जो कौल दिलाय तो विकसित भारतासाठी दिल्याचं केंद्रीय मंत्री निर्मला सीतारामन यांनी म्हटलंय. निर्मला सीतारामन पुढे बोलताना म्हणाल्या की यापूर्वी काँग्रेसच्या नेतृत्वातील सरकारमुळे अस्थिरता निर्माण झाली होती. विकासाचा मुद्दा अडकून पडला होता हे लक्षात घेत जनतेनं महायुतीला हे बहुमत दिलंय. निर्मला सीतारामन म्हणाल्या की राज्यातील अनैसर्गिक आघाडीमुळे महाराष्ट्रात हे काय सुरू आहे अशी भावना जनतेमध्ये निर्माण झाली होती. यातून जनतेनं हा कौल दिलाय असं म्हणत शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादीच्या मविआच्या प्रयोगावर टीका केली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वात डबल इंजिन सरकार महाराष्ट्राच्या भवितव्यासाठी जाहीरनाम्यातील सर्व गोष्टी करणार आहोत हे स्पष्ट आहे. निर्मला सीतारामन म्हणाल्या की काँग्रेसच्या नेतृत्वात महाराष्ट्राचं किती नुकसान झालं हे लोकांना आठवण करून देत आम्ही आता लवकरात लवकर महाराष्ट्राला शेती, उद्योग यासह सर्वच गोष्टींमध्ये पुढे घेऊन जाणार आहोत. देशाची आर्थिक राजधानी महाराष्ट्रात आहे. राज्यात मोठ्या प्रमाणावर स्टार्टअप सुरू होत आहेत. काँग्रेस काळात ज्या ज्या विषयात राज्य मागं पडलं ते आता पुढे न्यायचं आहे. तर आषाढी वारीसाठी कॉरिडॉर बनवण्यासाठी प्रयत्नशील आहोत असंही त्यांनी यावेळी बोलताना म्हटलंय. महायुती सरकारचा शपथविधी पाच डिसेंबर रोजी सायंकाळी पाच वाजता मुंबईतील आझाद मैदानावर पार पडणार आहे. देवेंद्र फडणवीस हेच महाराष्ट्राचे एकविसावे मुख्यमंत्री म्हणून शपथ घेतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या उपस्थितीत हा सोहळा पार पडणार आहे. यावेळी अजित पवार आणि एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री पदाची तर काही आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. या शपथविधी सोहळ्याची निमंत्रण पत्रिका समोर आली आहे. दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर अकरा दिवसांनी महाराष्ट्राच्या नव्या मुख्यमंत्र्याच्या नावाची घोषणा झाली. भाजपच्या विधिमंडळ पक्षाचा नेता निवडीसाठी भाजपचे केंद्रीय निरीक्षक विजय रुपाणी आणि निर्मला सीतारामन यांच्या उपस्थितीत झालेल्या बैठकीत विधिमंडळ पक्षाच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा करण्यात आली. या बैठकीत चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाचा प्रस्ताव मांडला, तर पंकजा मुंडे, प्रवीण दरेकर आणि रवींद्र चव्हाण, संजय कुटे यांनी अनुमोदन दिलं. मुख्यमंत्री पदासाठी देवेंद्र फडणवीसांच्या नावाची घोषणा झाल्यानंतर आता महायुतीचे नेते आज दुपारी राज्यपालांना भेटून सरकार स्थापनेचा दावा करतील.
महायुती सरकारचा मुख्यमंत्री कोण होणार हा सस्पेन्स अखेर आज संपला. उद्या सरकार स्थापन होणार असून मुख्यमंत्र्यांसह दोन उपमुख्यमंत्री शपथ घेतील. यासोबतच काही आमदार देखील मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. भाजपचे चंद्रशेखर बावनकुळे, चंद्रकांत पाटील, पंकजा मुंडे, गिरीश महाजन, आशिष शेलार, रवींद्र चव्हाण, अतुल सावे, सुधीर मुनगंटीवार, नितेश राणे, गणेश नाईक, मंगल प्रभात लोढा, राहुल नार्वेकर, अतुल भातखळकर, शिवेंद्रराजे भोसले, गोपीचंद पडळकर, माधुरी मिसाळ, राधाकृष्ण विखे पाटील, जयकुमार रावत हे आमदार मंत्रिपदाची शपथ घेण्याची शक्यता आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे धनंजय मुंडे, छगन भुजबळ, हसन मुश्रीफ, दिलीप वळसे पाटील, आदिती तटकरे आणि धर्मराव बाबा आत्राम हे उद्या शपथ घेतील असं सांगण्यात येत आहे. तर शिवसेनेकडून दीपक केसरकर, उदय सामंत, शंभूराज देसाई, गुलाबराव पाटील हे शपथ घेतील अशी माहिती आहे. भाजप गटनेता निवडीसाठी झालेल्या बैठकीमध्ये बोलत असताना भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी सर्व नेत्यांचं नाव घेतलं, पण यावेळी बावनकुळे हे देवेंद्र फडणवीस यांचं नाव घ्यायचे विसरले. काही क्षणात त्यांना गोष्ट लक्षात येतात त्यांनी देवेंद्र फडणवीस हे स्टेजवर नसल्यानं त्यांचं नाव विसरल्याचं म्हणताच सभागृहात एकच हशा पिकला. यावेळी बोलताना चंद्रशेखर बावनकुळे पुढे म्हणाले की मी आधीच सांगितलं, हा ऐतिहासिक दिवस आहे. माफ करा, मी आपले नेते देवेंद्र फडणवीस यांचा उल्लेख करायचं राहून गेलं. फडणवीस उपस्थित आहेत, खाली असल्यामुळे राहून गेलं. चंद्रशेखर बावनकुळे म्हणाले की मोदींच्या नेतृत्वात आपण डबल इंजिन सरकार पुढे नेऊ शकतो. महाराष्ट्र हे देशातील सर्वोत्तम राज्य होऊ शकतं, हे जनता आणि मतदारांपर्यंत पोहोचवण्याचं काम केलं. जनतेनं आपल्याला भरभरून यश दिलं, प्रचंड यश दिलं. आपल्या सर्वांसाठी आनंदाचा दिवस आहे. ऐतिहासिक विजय आपल्याला मिळाला. सर्वांनी मोदींच्या मार्गदर्शनात आणि फडणवीस यांच्या नेतृत्वात आपण ऐतिहासिक महाविजय व्हावा यासाठी प्रचंड ताकद लावली, प्रचंड मेहनत केली. विधिमंडळ गटनेता म्हणून देवेंद्र फडणवीस यांची निवड झाली आहे. भाजपचे ज्येष्ठ नेते चंद्रकांत पाटील आणि सुधीर मुनगंटीवार यांनी देवेंद्र फडणवीसांच्या नावाचा प्रस्ताव मांडला. त्याला पंकजा मुंडे, आशिष शेलार, गोपीचंद पडळकर यांच्यासह अनेक नेत्यांनी अनुमोदन दिलं. एकच प्रस्ताव आल्यानं पक्षनिरीक्षक विजय रुपानी यांनी देवेंद्र फडणवीस यांच्या नावाची घोषणा केली.